Ambernath शहरातील खेळाडूंना भेडसावत असलेल्या मैदानाच्या कमतरतेच्या प्रश्नांवर अखेर ठोस हालचाली सुरू झाल्या आहेत. तरुण पिढीला योग्य क्रीडा सुविधा उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने मंगळवारी अंबरनाथ नगरपालिकेत क्रीडा असोसिएशनचे अध्यक्ष उमेश पाटील व खेळाडू यांच्यासोबत सविस्तर बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत नगरपालिकेच्या अखत्यारीतील पूर्व व पश्चिम भागातील मैदानांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. सध्या उपलब्ध असलेली मैदाने, त्याची अवस्था, वापराची स्थिती तसेच संभाव्य नवीन जागांची पाहणी यावर चर्चा करण्यात आली. खेळाडूंना भेडसावणाऱ्या अडचणी, हायमास्ट दिवे, सुरक्षितता, पिण्याचे पाणी, स्वच्छता आणि इतर मूलभूत सुविधांबाबत सखोल चर्चा करण्यात आली. बैठकीनंतर तत्काळ कार्यवाही करण्याचा निर्णय घेत प्रशासनाने आज चिंचपाडा येथील अग्निशामक दलाजवळील नगरपालिकेच्या अखत्यारीतील मैदानाची नगराध्यक्षा तेजश्री करंजुले पाटील, संबंधित अधिकारी तसेच नगरसेवक अभिजित करंजुले पाटील यांच्या समवेत प्रत्यक्ष पाहणी केली. मैदानाची सद्यस्थिती, लेव्हलिंगची गरज याबाबत अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या. पुढील 15 दिवसात चिंचपाडा येथील मैदानावर हायमास्ट दिवे बसवून पूर्ण काम करण्यात येणार आहे. त्यामुळे खेळाडूंना संध्याकाळीही सुरक्षित आणि योग्य प्रकाशात खेळता येणार आहे. तसेच नेताजी मार्केट परिसरातील मैदानाचे कामही सुरू करण्यात आले असून ते पुढील 5 ते 6 महिन्यात पूर्ण करून खेळाडूंसाठी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे मत नगराध्यक्षा तेजश्री करंजुले पाटील यांनी व्यक्त केले.
सर्वप्रथम नगराध्यक्ष मॅडमचा खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी एक महिना पदभार सांभाळून फक्त एकच महिना झाला आहे, त्यांनी प्रत्येक गोष्टी बारकाईने लक्ष देत आहेत. म्हणजे पाण्या संदर्भात त्यांनी आता परत 7 ते 8 मिटिंग घेतलेले आहेत, अधिकाऱ्यांसोबत झालेले आहेत, नगरसेवकांसोबत झालेले आहेत, आमदारांसोबत झालेले आहेत. आणि परत आता काल खेळाडूंनी जो विषय मांडला होता की ओपन ग्राउंड कुठेतरी आम्हाला पाहिजे होता, कालच मिटिंग झाली आणि आज मॅडमनी लगेच व्हिजिट करून सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून लगेच तिथल्या तिथे काम चालू करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि आज तो काम सुरू सुद्धा झाला आहे. आणि आता हा नेताजी मार्केट जो स्टेडियम इथे भव्य दिव्य स्टेडियम जो उभारण्यात आहे त्याच्यासाठी पण मॅडमनी प्रयत्न केला होता आणि ते कामसुद्धा एकदम जोरावर चालू आहे. आणि पुढच्या 4 ते 5 महिन्यात जसं मॅडमनी सांगितलं की 6 महिन्यामध्ये हा कम्प्लिशन पूर्ण होऊन अंबरनाथच्या खेळाडूंना उत्कृष्ट असा स्टेडियम या इथे आपल्याला अंबरनाथमध्ये भेटेल. आणि खरंच मनापासून मी अंबरनाथ क्रिकेट असोसिएशनतर्फे आणि सर्व खेळाडूंतर्फे मॅडमचं खूप खूप धन्यवाद देतो.
तर आपण अग्निशामक दलाजवळ एक जागा आहे चिंचपाड्याला, तिथे जागेला व्हिजिट केलेली आहे. त्याचबरोबर नेताजी मार्केटमध्ये हे आपलं ग्राउंडचं काम चालू आहे, त्याला पण व्हिजिट केलेली आहे. आणि दोन्ही जागेवरती लवकरात लवकर आपल्या सगळ्या खेळाडूंना कसं उपलब्ध होईल ग्राउंड याचा प्रयत्न आहे. आणि आता नेताजी मार्केटमध्ये जी ग्राउंडचं काम चालू आहे ते पुढच्या 6 ते 7 महिन्यामध्ये सगळ्यांना अवेलेबल होईल याची आता आम्ही काळजी घेतोय की लवकरात लवकर हे काम कंप्लीट झालं पाहिजे. तात्पुरता दिलासा, कारण की चिंचपाड्यामध्ये जे ग्राउंड आहे त्याचं काम आम्ही आजच चालू केलेलं आहे. तिथे काही अडथळे आहेत, ते आता बाजूला करतोय आणि त्याचबरोबर लेवलिंग होईल आणि जे लाईटची सुविधा हवी आहे त्यासाठी आपण सगळ्या अधिकाऱ्यांना पण बोलवलं होतं. पाहणी झालेली आहे आणि पुढच्या एक 15 दिवसामध्ये मला वाटतं व्यवस्थित त्याची लेवल होऊन त्यांना आपण खेळाडूंना उपलब्ध करून देणार आहोत ग्राउंड.
अंबरनाथमधील प्रत्येक खेळाडूला दर्जेदार आणि सुरक्षित सुविधा मिळाव्यात यासाठी नगरपरिषद सातत्याने प्रयत्नशील राहील, अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी क्रीडा असोसिएशनचे अध्यक्ष उमेश पाटील व स्थानिक नागरिक, संबंधित अधिकारी उपस्थित होते. अंबरनाथ शहर क्रीडा क्षेत्रातही अग्रस्थानी यावे यासाठी ही पावले महत्त्वाची ठरणार आहेत. Bureau report, NyayDarbar, Ambernath.